टेंभूचं आवर्तन सोमवारपासून सुरू होणार, आमदार सुहास बाबर यांची माहिती, अधिकाऱ्यांना सूचना. खानापूर आटपाडी विधानसभा मतदारसंघातील शेतकऱ्यांच्या मागणीनुसार टेंभू योजनेचे पाणी सोडावे, यासाठी जलसंपदा विभागातील अधीक्षक अभियंता चंद्रशेखर पाटोळे आणि कार्यकारी अभियंता राजन रेडियार यांच्याशी संपर्क साधलाय. टेंभूचं आवर्तन सुरू करण्याच्या सूचना केल्या. त्यानुसार नवीन वर्षात सहा जानेवारीपासून टेंभू योजनेचं आवर्तन सुरू होणार असल्याची माहिती आमदार सुहास बाबर यांनी दिली. रब्बी हंगामासह परिसरातील भाजीपाला, ऊस, डाळिंब या पिकांसाठी टेंभूचं आवर्तन सुरू करण्याची मागणी शेतकऱ्यांमधून होत आहे. पाटबंधारे विभागाकडून परिपत्रक काढून पाणी मागणी अर्ज करावेत असं आवाहन करूनही पाणी मागणी होत नसल्यानं आवर्तन लांबणीवर पडेल अशी भीती शेतकऱ्यांमधून व्यक्त होतीये. मात्र सध्या रब्बी हंगामातील पिकांची पेरणी झाली आहे. ओढे नाले कोरडे पडण्याच्या मार्गावर आहेत, त्यामुळं शेतकरी चांगलेच धास्तावलेत. आमदार सुहास बाबर यांनी यामध्ये लक्ष घालून प्रश्न मार्गी लावण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली होती. पाटबंधारे विभागानं परिपत्रक काढून पाणी मागणीचा अर्ज करावेत असं आवाहन केलं होतं. मात्र यापूर्वी केव्हाही पाणी मागणी करावी लागत नव्हती, त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये संभ्रमावस्था आहे. जे शेतकरी मागणी करतील त्यांच्यावर पाणीपट्टी बसेल या भीतीनं शेतकरी पाण्याची मागणी करत नाहीत. परिसरातील तलाव, विहीर, कूपनलिकेची पाणी पातळी खालावल्यानं शेतकरी चिंताग्रस्त झालेत. पंधरा दिवस पाणी पुरेल इतकाच सध्या पाणीसाठा उपलब्ध असल्यामुळं रब्बी हंगामाच्या पिकांचं काय करावे असा प्रश्न पडलाय. पाणी वापर संस्थेकडून पाणी मागणी केल्यास त्या पद्धतीनं नियोजन करण्यात येणार असल्याचं संबंधित विभागाकडून सांगण्यात येते. मात्र मागणी नसल्यास पाणी सोडायचे कसे असा प्रश्न संबंधित विभागाला पडलाय. शेतकऱ्यांचा हा पाणी प्रश्न मिटण्यासाठी आमदार बाबर यांनी पुढाकार घेतला आणि संबंधित टेंभूचं आवर्तन सुरू करण्याच्या सूचना केल्यात. त्यानुसार नवीन वर्षात सहा जानेवारीपासून टेंभूचं आवर्तन सुरू होणार असल्याची माहिती आमदार सुहास बाबर यांनी दिली आहे. पॉवर मराठी न्यूज नेटवर्क, एकच नजर चौफेर खबर. Power Marathi news.